बोधगया मंदिर अधिनियम 1950 रद्द करण्यात यावा यासह विविध मागणीकरता संगमनेर येथे यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनासमोर मंगळवारी दुपारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी उत्कर्षाताई रुपवते, माणिकराव यादव, चंद्रकांत पवार, राजीव मनतोडे, रामदास भालेराव, एकनाथ मेंढे, अशोक गायकवाड, रवींद्र भालेराव, विशाल रुपवते, संगीता मिसाळ, शकुंतला जाधव, गौतम रोहम, संध्या खरे, सुनीता भालेराव, वैभव मोकळ आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उत्कर्षाताई रुपवते म्हणाल्या की अशोक सम्राट यांनी 84,000 स्तूप बांधले, यात अनेक बौद्ध विहार लेण्या आहेत. प्रत्येक मंदिरे त्यात धर्माच्या ताब्यात आहे, परंतु बौद्ध धर्माचे महाविहार लेण्या बौद्धाच्या ताब्यात नसून विशिष्ट धर्मियांच्या ताब्यात आहे. बोधगया, बिहार, दीक्षाभूमी नागपूर असे अनेक बौद्ध स्थळे विशिष्ट धर्मियांच्या ताब्यात आहे. त्यामुळे बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा. बुद्धाच्या सर्व बौद्ध स्थळे ही भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संस्थेच्या ताब्यात देण्यात यावी. तर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाचा तपास करून पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी कार्यालयाच्या वतीने अधिकाऱ्यांनी स्वीकारले.